पराठा आणि मस्तपैकी शेंगदाण्याची तळलेली चटणी. आणि हे यशू. <laughs>
डोळ्यात पाणी आलं खाऊन. दोन घास खाऊनच.
काऊन ग बाळा, आवडलं नाही का?
आवडलं.
आ <laughs> टेस्टी आहे खा.
हो.
आणि इकडे मी केलेले आहे ही भाजी तोडून ठेवणार आहे मी आता. त्याच्यानंतर करणार आहे जवसाची चटणी. काय रे बाळा, जवसाची चटणी. इकडे हे सगळं सामान तसंच आहे. काल येताना साहेबांनी नारळ पाणी पण आणले. हा टॉवेल आहे, कालच्या व्हिडिओमध्ये दाखवला मी. आणि हे सगळं सामान आणलेलं आहे, आता हे आज लावायचं आहे मला. त्याच्यानंतर मी इकडे कढीपत्ता पण काढून ठेवला, कारण आज कढीपत्त्याची चटणी बनवायची आहे मला. आणि हे बघा वातावरण आजचं एकदम मस्त ऊन पडलेली आहे कडाक्याची आणि चांगली चटकेदार ऊन पडलेली आहे, खूप भयानक. चला, यशूचं जेवण चालू आहे.
एक गोष्ट अजून, हे इतके मस्त चटणी आहे की हे खाऊनच तिखट आहे हो.
हम्म हम्म
डोळ्यात पाणी आलं.
असं. <laughs> आणि अजून एक गोष्ट, इकडचा जो
कान पण फाटली, कान पण कानातली हवा पण निघत होती.
इकडचा जो पसारा आहे, आता इथे जे कपडे होते घरी घालायचे वगैरे कपडे होते ते उचलले मी. फक्त आता ते जे मला न्यायचे आहे सोबत ते आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगून देईल मी काय करत आहे काय नाही, म्हणजे तुम्हाला तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगून देईल संध्याकाळपर्यंत की कशाची तयारी सुरू आहे ते, कारण की तुमच्यापैकी कोणी असू शकते ज्यांना ती गोष्ट करायची असेल तर त्यांना हेल्प होऊ शकते. कारण भरपूर गोष्टी आहेत, भरपूर गोष्टीची तयारी सुरू आहे आणि त्या सगळ्या गोष्टी तिथं जा जायच्या पहिले करणं गरजेचे आहे. आणि खूपदा असं होते की ते सुचत नाही म्हणा किंवा समजत नाही म्हणा किंवा काही गोष्टी राहून जातात, तर त्या म्हणून मी विचार केला की नाही, ह्या सगळ्या गोष्टी जे काही मी करत आहे ते तुम्हाला सांगते पण, दाखवते पण आणि आत्ताच सांगून देते जेणेकरून तुमच्या कामात येईल. हे बघा, हे जे कपडे आहेत ना, हे सगळे नवीन कपडे आहे जे मी दिवाणमधले काढले, एकदा धुतले छान थोडेसे आणि आता ते आज प्रेस करणार मी. आज जेवणात आहे पराठा, टमाटरची चटणी थोडीशीच घेतली जे मला आवडत नाही, आणि ही आहे तांदूळ जिऱ्याची भाजी. यशिकाचं ताट आहे, याच्यात तिने पहिले ही जेवली ते तिच्याच ताटात घेतलंय मी जेवायला. चला या मंडळी आता जेवायला, मी पण जेवते मस्तपैकी.
हा मस्तपैकी चालू आहे चकल्या काढणं. दोन किलोचा आटा मी भिजवला होता इकडे, इथे तुम्ही बघू शकता. आणि बघा किती सुंदर आल्या, दिसत किती छान आहे, है ना. आणि आज मला हेल्प करू लागायसाठी साहेब आहेत. <laughs> वाजले बघा किती, साडेचार. आणि त्याच्या पहिले मी शंकरपाळे केलेले. आणि इकडे हा जो आहे गोडनिंबाचा, हा सुद्धा गोडनिंब जो आहे तो थोडासा फ्राय केला, कारण त्याची चटणी करायची आहे. आता साडेचार वाजले आहे, थोड्या वेळात येशू येईल. आणि साहेब मला फक्त हे व्हिडिओ काढापुरतंच करू लागत आहे, नाहीतर तुम्हाला गलतफहमी होईल की साहेबांनाच काढू लागले एवढ्या सगळ्या.
बापा बापा,
हा पा, शॉर्ट व्हिडिओ काढायचा होता इंस्टाग्रामसाठी, त्याच्यासाठी केलेला आहे. आपण धिंगाणा बघून घ्या तुम्ही किती करणं चालू आहे.
बस झालं काय?
हा हा पाजा घ्या
ओके, दोन घेऊ मग हात. झाला तुझा व्हिडिओ? आता हाही व्हिडिओ चालू आहे काय?
हा मग फ्रू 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 धुतले हात, झाला संपला विषय.
हा, अरे बापरे,
<laughs>
जमलं ना? काढता का तू आता?
हा चला, साडेसात वाजले आहेत आणि फायनली काय काय बनवलेलं आहे, बनवून झालेलं आहे ते मी तुम्हाला इथे दाखवत आहे. चकल्या झालेल्या आहे, शंकरपाळे झालेले आहे, ही प्लेट भरून होती यशिकाने आल्या आल्या एवढे फस्त केले आणि <laughs> तिला खूप आवडले. त्याच्यानंतर इथे चटण्या बनवलेल्या आहेत. ही आहे लाल मिरचीची चटणी, पराठे वगैरे केले तर, भाजी नाही आवडली तर. त्याच्यानंतर ही आहे कढीपत्त्याची चटणी, जे तुम्हाला सकाळपासून मी दाखवत आहे. त्याच्यानंतर ही आहे जवसाची चटणी आणि इकडे आहे हा चिवडा. हा अजून कालवायचा आहे, हा मिक्स करायचा. हा थोडासा हा मसाला जो आहे हा थंडा कर थंडा व्हायसाठी मी ठेवला आहे. नंतर बस हा मिक्स केला की हे सगळं काही भरून घ्यायचं आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही पसारा पसारा पसारा. ही आणखी एवढी चटणी आहे, ही मी माझ्यासोबत घेते आता डब्यात भरून. हे बघा पसारा पसारा पसारा. <laughs>